नांदणीची माधुरी हत्तीण अंबानीच्या वंताराकडे रवाना, श्रद्धा हरली श्रीमंती जिंकली. नांदणी येथील जिनसेन मठाची लाडकी हत्तीण माधुरी हिला नुकतंच गुजरातच्या जामनगर येथील वंताराकडे रवाना करण्यात आले आहे. या स्थलांतरावरून जैन समाजात तीव्र नाराजी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नांदणीच्या जिनसेन मठाची माधुरी हत्तीण ही केवळ एक प्राणी नसून ती जैन समाजाच्या श्रद्धेचं आणि परंपरेचं प्रतीक होती. अनेक जैन बांधवांसाठी तिचं अस्तित्व हे धार्मिक विधी आणि श्रद्धेशी जोडलेलं होतं. मात्र काल तिला वंतारा, जे अब्जाधीश मुकेश अंबानी यांच्या मुलाच्या अनंत अंबानीच्या मालकीचं रेस्क्यू सेंटर आहे, तिथं रवाना करण्यात आलं. या स्थलांतरामुळे जैन समाजात संतापाची लाट उसळली आहे. त्यांच्या मते अंबानी कुटुंबाच्या इच्छेखातर आणि त्यांच्या मुलाचा हट्ट पूर्ण करण्यासाठी जैन समाजाच्या परंपरा आणि श्रद्धेला पायदळी तुडवण्यात आलं आहे. जैन समाजाच्या अनेक संघटनांनी या निर्णयाला तीव्र विरोध केला होता, आंदोलनं केली होती, पण त्यांचा आवाज दाबला गेला का, असा प्रश्न इथे उपस्थित होत आहे. माधुरीच्या वंतारा येथील स्थलांतरामागे प्रशासनाचं म्हणणं आहे की तिच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी, तिला अधिक चांगल्या सुविधा देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. पण खरंच हे कारण आहे की अंबानी कुटुंबाच्या प्रभावामुळे हे शक्य झालं आहे? श्रद्धेपेक्षा श्रीमंतीला जास्त प्राधान्य दिलं गेलं का? हा प्रश्न इथे अनुत्तरित राहतो. या घटनेमुळे पुन्हा एकदा मोठा उद्योगपती विरुद्ध सामान्य जनतेची श्रद्धा असा संघर्ष महाराष्ट्रात चर्चेला आला आहे. माधुरीचा हा प्रवास केवळ स्थलांतर नसून तो श्रद्धा, परंपरा आणि शक्ती यांच्यातील संघर्षाचं प्रतीक बनला आहे. यावर तुमचं काय मत आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.